MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
धनश्री ट्रॅव्हल्सचा अपघात, दुचाकीला दिली धडक, दुचाकी चालक जखमी, ट्रॅव्हल्स चढली डिव्हायडरवर. वणी नागपूर ट्रॅव्हल्सचा लोटी महाविद्यालय जवळ अपघात झाला. ट्रॅव्हल्सने एका दुचाकी चालकाला धडक दिली, त्यानंतर ट्रॅव्हल्स डिव्हायडरला धडकली. या अपघातात दुचाकी चालक जखमी झाला आहे, तर ट्रॅव्हल्स मधले प्रवासी किरकोळ जखमी झाले. बुधवार दिनांक सोळा जुलै रोजी सकाळी सव्वा आठ वाजताच्या सुमारास हा अपघात झाला. प्राथमिक माहितीनुसार सकाळी सव्वा आठ वाजताच्या सुमारास धनश्री ट्रॅव्हल्स ही वणीहून नागपूरसाठी निघाली होती. सकाळचा वेळ असल्याने ट्रॅव्हल्स भरलेली होती. ट्रॅव्हल्स सुरू होऊन अवघ्या अर्धा किलोमीटरचेही अंतर कापले नव्हते, तेव्हा ट्रॅव्हल्सने जुन्या कॉटन मार्केट समोर एका टीव्हीएस मोपेड चालकाला धडक दिली. त्यानंतर ट्रॅव्हल्स चालकाचे नियंत्रण सुटले व बस डिव्हायडरवर चढली. या अपघातात दुचाकी चालक जखमी झाला आहे. घटनास्थळी उपस्थित असलेल्या लोकांनी मोपेड चालकाला रुग्णालयात उपचारासाठी पाठवले, तर ट्रॅव्हल्समधले प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. पोलिसांना अपघाताची माहिती देण्यात आली आहे. जखमी दुचाकी चालक हा मोटर मेकॅनिक असल्याची प्राथमिक माहिती आहे.